कल्याण संत निरंकारी मिशनतर्फे प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं आयोजन रविवारी करण्यात आलं होतं. स्वच्छ जल स्वच्छ मन या आदर्श घोषवाक्यातून प्रेरणा घेत ही परियोजना अवघ्या दहा वर्षात जवळपास पंधराशे पेक्षा अधिक ठिकाणी सत्तावीस राज्य व केंद्रशासित प्रदेशातील सुमारे नऊशे शहरांमध्ये एकाच वेळी राबविण्यात आली. या अभियानाचा मुख्य उद्देश जलसाठे सुरक्षित ठेवण्याच्या विकल्पाबाबत जनसामान्यांना जागृत करून येणाऱ्या पिढ्यांचे भवितव्य स्वस्थ करणे हा आहे. याच पार्श्वभूमीवर बदलापुरातील हा उपक्रम संत निरंकारी मंडळ व शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख तुकाराम म्हात्रे व माजी नगराध्यक्ष उषा म्हात्रे यांच्या पुढाकारानं राबविण्यात आलं होतं. बदलापुरातील माजी नगराध्यक्ष उषा म्हात्रे व त्यांना नेहमीच साथ देणारे बदलापूर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख तुकाराम म्हात्रे या दाम्पत्याच्या माध्यमातून बदलापूरमध्ये विविध कार्यक्रम हाती घेतले जातात. स्वच्छता मोहीम, आरोग्य शिबिर, दिवाळी पहाट सारखे मोठमोठे कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्नही होतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेना बदलापूर आणि अंबरनाथच्या शाखेच्या माध्यमातून भव्य स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचवीस फेब्रुवारी रोजी वरुण हिल व शिवमंदिर तलाव परिसर या ठिकाणी सकाळी सात ते बारा या कालावधीत कुळगाव बदलापूर शहर संत निरंकारी मंडळ यांच्या सहकार्यानं उषा म्हात्रे व तुकाराम म्हात्रे यांच्या पुढाकारानं भव्य स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलं होतं. या अभियानाला मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी संत निरंकारी मंडळातील सर्व नागरिकांनी व तुकाराम म्हात्रे, आकाश साटवे, भारत पाटील यांनीही संपूर्ण तलाव परिसर स्वच्छ केला.
अमृत स्वच्छ मिशनमध्ये काय संत निरंकारी मंडळ बदलापूर यांच्या संयुक्त याच्याने आज नवीन वडवली शिवमंदिर तलाव, मागच्या वर्षीसुद्धा या लोकांनी चारशे पाचशे लोक एकत्र येऊन या तलावाचं जे स्वच्छ केलं होतं, तसंच आजसुद्धा मला वाटतं चारशे पाचशे लोक या ठिकाणी सकाळपासून येऊन जे तलावाच्या बाजूला जी घाण होती, घाण कचरा होता, ज्या ठिकाणी रॅबिटसारखे किंवा गवत होतं ते पूर्ण काढण्याचं काम आज त्यांनी या ठिकाणी येऊन केलेलं आहे. मी सर्वांना त्यांना धन्यवाद देईन की जे पंतप्रधान नरेंद्र मोदी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे गल्ली गल्ली जाऊन झाडू मारण्याचं काम करून त्या ठिकाणी स्वच्छतेचं अभियानाचं संदेश सर्व लोकांना देत आहेत. त्याच हेतूने आज संत निरंकारी मंडळ बदलापूर शाखा यांनी या तलावाचं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा स्वच्छतेची मला वाटतं हमी घेतलेली. मागच्या आठवड्यापासून त्यांनी सर्व या स्वच्छतेचं प्लॅनिंग केलेलं. नक्कीच इथं कमीत कमी रोज दोन ते तीन हजार लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी येत असतात आणि आज जर बघितले एकदम आता ज्यांनी त्यांनी स्वच्छता केलेली एकदम प्रसन्न असं तलाव वाटते. या तलावासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी नऊ कोटी रुपयाचा निधीसुद्धा मंजूर केलेला आहे. त्याचंसुद्धा काम या चार पाच दिवसामध्ये वर्क ऑर्डर होऊन चालू होणार आहे. नक्कीच या तलावाच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे आणि असंच संत निरंकारी मंडळ या आमच्या आजूबाजूच्या बदलापूर परिसराचं स्वच्छता अभियान असेल त्याच्यात नेहमीच सहभाग घेऊन बदलापूर शहर हे स्मार्ट सिटीकडे नेतील असं मला वाटतं.
मागच्या दोन वर्षापासून खरं तर संत निरंकारी मंडळ अंबरनाथ आणि बदलापूर, विशेष करून पोंदे महाराज, आमचे कुंडलिक दादा, तसे कैलास आणि नारायण सोनावणे सर यांनी मागच्या वर्षीसुद्धा मला सांगितलं की तुकाराम दादा, ह्या तलावाच्या आजूबाजूला जी घाण आहे ती आम्ही साफसफाई करण्याचा आमचा मानस आहे. मी लगेचच त्यांना पत्र देऊन आमच्या नगरपालिकेला कळवलं, वामनदादांना सांगितलं आणि वामनदादांनी परमिशन दिली की तुकाराम तुम्ही ही मोहीम करा. त्या मोहीममध्ये जी जी त्यांना मदत लागेल ती ती मदत आम्ही दरवर्षी करतो. पण याची सुरुवात खरं सांगायचं की दोन हजार अठराला आम्ही सुरुवात केली. ह्या तलावाची परिस्थिती तुम्हाला माहिती होती, काय भयानक परिस्थिती होती. इथे दोन फूट पण पाणी राहत नव्हतं. पण दोन हजार अठराला आणि एकोणीसला दोन वर्ष लागली, याच्यातून दहा हजार ट्रक गाल काढला आम्ही. सर्व गावकऱ्यांनी वामनदादांच्या आदेशामुळे आम्ही हे तलावाची स्वच्छ मोहीम त्यावेळेस सुरुवात केली आणि आज इथे लोकांना काहीतरी एक सुंदरता बघायला मिळाली. वामनदादांनी या ठिकाणी अनेक निधी आणून या ठिकाणी या तलावाचं अगदी सौंदर्य बदलायला घेतलेलं आहे. आणि दादाने आत्ताच सांगितले की नऊ कोटीचा निधी येतोय आणि तो आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे बदलापूरचं हे नाक होणार आहे. संत निरंकारी मंडळ हे सातत्याने अंबरनाथ आणि बदलापूर दोन्ही शाखा माझ्या संपर्कात असतात. त्यांचे अनेक उपक्रम होतात, मी त्या ठिकाणी जात असतो. पण सगळ्यात चांगला उपक्रम त्यांचा जल स्वच्छ तर मन स्वच्छ ही ब्रीदवाक्यच खूप छान आहे. त्यांचं म्हणणं येणारा जो काल आहे तो भयभीत असणार आहे, कारण जर का पाणी जर स्वच्छ ठेवलं नसेल, आपल्याला माहिती आहे उल्हास नदीची अवस्था काय, तर आज त्यांचं मत आहे की तुम्ही पाणी स्वच्छ ठेवा, पाण्यामध्ये कोणतेही प्रदूषण करू नका. मी इथे येणाऱ्या फिरायला नागरिकांनासुद्धा एक आवाहन करेन की ज्या परिसरात तुम्ही इथं फिरायला येता, जे आज ह्या लोकांनी इतकं साफसफाई करून चांगलं केलेलं आहे, त्याचं सौंदर्य असंच टिकून ठेवा. या ठिकाणी तुम्ही आलेली बाटली असेल, कागद असेल, तुम्ही खाल्लेली डिश असेल, तुम्ही इथे वाढदिवस साजरा करताय, कोणताही कचरा तुम्ही इथे टाकू नका. जो कचरा तुम्ही घरून आणलाय तो घरून घेऊ घरी घेऊन जा वापस. आणि ह्या ब्रीदवाक्याचं जे स्लोगन आहे तो स्लोगन जसं जिवंत राहिलं पाहिजे. मी धन निरंकार ज्या मंडळींना सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि धन्यवाद देईन की तुम्ही जी सेवा आमच्या गावाला दरवर्षी देता, या तलावाला सुंदर ठेवण्याचा जितका मानस तुमचा आहे तितकंच आमचं भाग्य आहे की आम्हाला जी काय पर्यायी जी मदत करता येईल वामनदादांच्या आदेशाने आम्ही तुम्हाला दरवर्षी मदत करत राहू सातत्याने आणि हा तलाव असंच स्वच्छ राहील. तसंच श्रद्धा बाजूचा सुद्धा जो तलाव आहे वामनदादांनी ते तुम्हाला सांगितलं नाही, तिथे सुद्धा साडेतीन चार कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. जे विसर्जनासाठी आपण गणपतीला आज तिथं ते घाट बनवतोय त्याचंही लवकरच लोकार्प उद्घाटन होणार आहे आणि ते चांगल्या पद्धतीने आपण तिथं विसर्जनाचा घाट तयार करतोय आणि हा परिसर अगदी चांगल्या पद्धतीने राहील असं मला आजच्या दिवशी सांगायला वाटतंय. मी धन निरंकारी सेवा यांचे आभार मानतो. बोला जय धन निरंकार महाराज
माता सुदीक्षा सविंदर हरदेव जी महाराज की जय.
जय.
हरी राजमाता गुरुवचन अवतार की धन.
जय धन्य thank you.
या ठिकाणी आपल्याला दिसत असेल की संत निरंकारी मंडळ बदलापूर यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे सेवादलचे आमचे महात्मा स्वच्छता अभियान उत्स्फूर्तरित्या या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यांच्या माध्यमातून ही सेवा किंवा स्वच्छता या ठिकाणी आपण पाहतोय की करण्यात येत आहे. त्याच्यामागचं कारण जर तुम्ही विचाराल तर संत निरंकारी मिशनची पार्श्वभूमी जी आहे ती समाजामध्ये एक सुंदर पद्धतीने एक सेवा किंवा समाजाला एक सुंदर वातावरण निर्माण करून देणं ही त्याच्यामागची पार्श्वभूमी आहे की स्वच्छ जल स्वच्छ मन, जसं आपण म्हणतो की जर जल स्वच्छ असेल किंवा जलाशयाचे साठे स्वच्छ असतील, आपले नद्या असतील, समुद्र असतील, नाले असतील, तलाव असतील, तर आपल्या परिसराचं वातावरण जे आहे ते निश्चितपणे सुंदर व्हायला मदत होणार आहे. आणि समाजामध्ये उत्स्फूर्तरित्या संत निरंकारी मिशन जे आहे ते केवळ बदलापूरमध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही, तर संपूर्ण विश्वभर हे स्वच्छता अभियान आजच्या दिवशी या ठिकाणी आयोजित करते. आणि त्याचं कारण हे की समाजाला एक सुंदरता प्रदान करणं, ज्या माणसाचं जीवन जे आहे ते सुंदर होणं, अंतर्बाह्य सुंदर होणं आणि त्याच्याबरोबरच सुंदरता ही जी आहे ती मनावरसुद्धा अवलंबून आहे. वातावरण जिथे शुद्धीची आवश्यकता आहे तिथे मनाच्या शुद्धीची सुद्धा आवश्यकता आहे, कारण की मनामुळे, माणसाच्या मनामुळे अनेक प्रकारचे वादविवाद या जगामध्ये घडत आहेत. जगाची शांती जी आहे ती नष्ट होते, माणसाच्या अंतर्मनामध्ये शांती नाही आहे आणि म्हणून ती अंतर्मनातील शांती प्राप्त करण्यासाठी माणसाचं मन जे आहे ते निरोगी असावं, निर्विघ्न असावं.
सर, किती जणांनी सहभाग घेतला होता साधारण?
जी साधारणतः या ठिकाणी आपण पाहता की हजार एक सेवादलचे नौजवान आमच्या या ठिकाणी कार्यरत आहेत आणि उत्स्फूर्त सकाळपासून ही सेवा करतायत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आला आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प.
काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.